उपस्थित असणारे आमच्या सगळ्यांचेच मार्गदर्शक हर्षवर्धनजी देशमुख साहेब, ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं, असे शरददादा तसरे साहेब, प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी सुनीलजी गव्हाणे, सुधीरजी राऊत, विजयभाऊ हावरे, तसंच अविनाशभाऊ ठाकरे, गणेशजी रॉय, रोशनजी कडू, वर्षाताई, तसंच शिवराजभाऊ वाकिडे, वर्षाताई, संगीताताई, ज्योतिताई, वैशालीताई लेंडे, अभिजित भाऊ, तसंच निखिल, अजिंक्य, कौशल, अमय राऊत, तस्लीम मॅडम, उपस्थित असणारे सर्वच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, संस्थेचे सर्व पदाधिकारी व या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व युवा वर्ग, ज्या कंपनीनी या रोजगार मेळाव्यामध्ये पार्टिसिपेट केलेला आहे अशा सर्व कंपनीचे पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, जेव्हा केव्हा एखादा रोजगार मेळावा असतो त्या रोजगार मेळाव्यामध्ये मला जायला फार मनापासून आवडतं. वेगवेगळे कार्यक्रम असतात आणि खास करून जेव्हा राजकीय कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला काही ना काही सकारात्मक मिळतच, पण बरेच असे काही कार्यक्रम असतात तिथं सकारात्मक न मिळता काहीतरी नकारात्मक आपल्याला मिळत असतं. फक्त आपल्याला भडकवलं जातं, वाद निर्माण केला जातो, आपण येतो, टाळ्या वाजवतो, निघून जातो. पण जेव्हा एखादा रोजगार मेळावा असतो त्या मेळाव्यामध्ये आपल्याला काही ना काहीतरी सकारात्मकच मिळत असतं. इथं इथं येणारे लोक आपल्याला मार्गदर्शन पॉझिटिव्हली करत असतात. कंपन्या ज्या येतात त्याच्यातून ज्या लोकांना नोकऱ्या लागतात त्यांच्यासाठी एक फार मोठी संधी आणि त्यांच्या परिवारामध्ये, त्यांच्या जीवनामध्ये खूप चांगला सकारात्मक बदल हा तिथं होत असतो. ज्या लोकांना नोकरी मिळत नाही असे जे कार्ड काढले जातात त्याच्यात त्यांचा नंबर असतो. उद्या जाऊन एखाद्या कंपनीला जर वाटलं की तुम्हाला फोन करून बोलवायचं, अशी अशी एखादी संधी, तुम्ही तिथे या, मग उद्या जाऊन सुद्धा त्याचा फायदा हा आपल्या सर्वांना होऊ शकतो. त्यामुळे एखाद्या राजकीय पक्षाच्या माध्यमातून असा एखादा कार्यक्रम होत असेल तर त्याचं स्वागत हे नक्कीच सगळ्यांनी केलं पाहिजे, कारण का हा एक पॉझिटिव्ह कार्यक्रम आहे. याच्यातून आपल्याला काही ना काहीतरी अशी गोष्ट मिळते ज्याच्यामध्ये अख्खा आपल्या परिवाराला फायदा होऊ होऊ शकतो.
आणि संत श्री गाडगे बाबांच्या विचाराने पावन झालेल्या या भूमीमध्ये, या शहरामध्ये हा कार्यक्रम होतोय. अनेक वेळा मी इथं आलोय, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली. जेव्हा केव्हा आम्ही चर्चा करतो तेव्हा ह्यांचं सगळ्यांचं हेच मत असतं की आपल्या युवांसाठी काहीतरी करायचंय, शेतकऱ्यासाठी काहीतरी करायचंय, कष्टकऱ्यांसाठी काहीतरी करायचंय आणि त्यांतून जीवनामध्ये काहीतरी बदल व्हावा असं काहीतरी आपल्याला करायचं. आणि आज खऱ्या अर्थाने युवा कार्यक्रम जो इथं ठेवला आणि रोजगार मेळावा जो ठेवला गेला, तुमच्या सगळ्यांच्या वतीने या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन सुद्धा करतो. तुमच्यातले किती जण हे बारावी पर्यंत शिकलेले आहेत, त्यांनी हात वर करा. जे आर्ट्स मधून ग्रॅज्युएट झालेत असे किती जण आहेत? कॉमर्स मधून ग्रॅज्युएट झालेत फक्त, ज्यांनी कॉमर्स मध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे, इंजिनियर, चला गुड. म्हणजे इथे येणारा जो क्राऊड आहे, नाही तर तुम्ही सर्वजण एकदम मिक्स्ड बॅकग्राऊंडचे आहात, मिक्स करिअर ऑप्शन तुम्ही सर्वांनी तिथं निवडलेला आहे. काही जण बारावी पर्यंत शिकलेत, कदाचित तुमच्यातले काही जण डिप्लोमा झालेले असतील. डिप्लोमा झालेले किती आहेत? डिप्लोमा झालेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत, म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या डिग्री तुम्ही सर्वांनी हातामध्ये घेतलेल्या आहेत. आता तुम्ही सर्वजण काही ना काहीतरी शिकलेला आहात, बारावी पर्यंत तरी ग्रॅज्युएट नाही तर पोस्ट ग्रॅज्युएट झालेला आहात. आता तुमच्यापैकी किती पालक हे बारावी पर्यंत शिकलेत, बारावी सोडा दहावी पर्यंत शिकलेत नाही तर दहावी पर्यंत शिकू सुद्धा शकले नाहीत, असे किती लोकांचे पालक आहेत त्यांनी हात वर करा. म्हणजे आई वडील दहावी पर्यंत शिकलेत, नववी पर्यंत शिकलेत, सातवी पर्यंत, म्हणजे दहावीच्या खाली आपले आई वडील जर शिकले असतील त्यांनी हात वर करा. लाजायचं नाही, काय प्रॉब्लेम नाही, उलट चांगली अभिमानाची गोष्ट आहे. किती असे बारावी पर्यंत आई वडील शिकलेत असे किती आहेत? म्हणजे तुमचे आई वडील कमी शिकले असले, तुम्ही ग्रॅज्युएट आज होत आहात, पोस्ट ग्रॅज्युएशन तुम्ही सर्वांनी केलेलं आहे, मग एकदा जोरदार तुमच्या आई वडिलांसाठी टाळ्या वाजून त्यांचा सत्कार हा आपण सर्वांनी केला पाहिजे. त्यांची आर्थिक परिस्थिती हलाखीची होती, त्यांना त्यावेळेस संधी मिळाली नाही, पण कितीही काय झालं तरी तुमच्या माध्यमातून त्यांचं अर्धवट राहिलेलं स्वप्न ते पूर्ण करण्याचा प्रयत्न तिथं करत आहेत. म्हणून कितीही अडचण आली तरी तुम्हा सर्वांना डिग्री कशी मिळेल, तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट कसं व्हाल, त्यासाठी तुमच्या आई वडिलांनी प्रामाणिकपणे तिथं प्रयत्न केलेले आहेत. अडचणी सगळ्यांनाच असतात हो. तुमच्यातले किती मुलं मुली हे शेतकऱ्याची मुलं मुली त्यांनी हात वर करा.
छोटा मोठा व्यवसाय, दुकानदार असे किती आहेत ज्यांचे आई वडील छोटा मोठा व्यवसाय करतात, बिझनेस करतात, दुकान आहे, कुठेतरी एखादी टपरी असेल, रेस्टॉरंट असेल, असं किती आहेत? मजुराची मुलं आणि मुली किती आहेत इथे? बरं, प्रोफेशनल लोकांचे मुलं मुली, डॉक्टर, इंजिनियर, नाहीतर आपलं वकील, अशांचे किती मुलं मुली आहेत? म्हणजे तुमचं बॅकग्राऊंड मिक्स आहे. तुमचे आई वडील ज्या व्यवसायामध्ये तिथं काम करत असतात, ज्या प्रोफेशनमध्ये काम करत असतात, नाही तर शेती करतात, कष्ट करतात, त्याच्यामध्ये आज मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत, हे तुम्हा सगळ्यांना तिथं माहिती आहे. म्हणूनच कदाचित त्यांना असं वाटलं असावं की आपण ज्या व्यवसायात आहोत, प्रोफेशनमध्ये आहोत, जे आपण काम करतो त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं काम आपल्या मुलामुलींनी तिथं केलं पाहिजे. म्हणून त्यांनी कष्टातून शिकवलं. आणि इथं असणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या संस्था इथं असल्यामुळेच तुम्ही तिथं शिकू शकला. आज मोठं मेडिकल कॉलेज आहे, ते कॉलेज इथं नसतं तर इथून अनेक मुलं मुली डॉक्टर सुद्धा बनू शकले नसते, त्यांनी स्वप्न सुद्धा मनामध्ये ठेवलं नसतं. त्यामुळे संस्थेमुळे सुद्धा आपल्या सर्वांना तिथं फायदा होत असतो. त्याच्याच बरोबर आपले आई वडील कष्ट करत असताना त्यांच्या मनामध्ये असं असतं की आज आम्ही पत्र्याच्या घरामध्ये राहतो, आज आम्ही एका खोलीच्या घरामध्ये राहतो. त्यांचंही कुठेतरी स्वप्न असतं आपण बंगल्यात राहावं, चांगले दोन फ्लॅट घ्यावेत, एक चांगलं घर असावं. आज मोटरसायकलवर आपले आई वडील फिरत असतील तर चार चाकी असावी, हे आई वडिलांचं स्वप्न असतं. पण आज शिक्षण व्यवस्थेमध्ये आपला जो खर्च होतो, ज्याच्या खर्चामुळे त्या ठिकाणी आपल्याला डिग्री घेत असताना एखाद्या कॉलेजमध्ये तुम्ही जातो, इंजिनियर बनायचं असेल सात ते आठ लाख रुपये खर्च असतो. आणि तो खर्च करण्यासाठी आपले आई वडील आपलं स्वतःचं स्वप्न दाबतात, पण तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला पाठबळ ते तिथं देत असतात. त्यामुळे आई वडिलांचं जे काम होतं ते त्यांनी केलं, शिक्षण संस्थेचं जे काम होतं ते त्यांनी केलं, शिक्षकांचं जे काम होतं ते त्यांनी केलं. तुम्हाला संधी मिळाली, तुम्ही कॉलेजला गेला, तिथं अभ्यास तुम्हाला करायचा होता, तो अभ्यास सुद्धा तुम्ही सर्वांनी केला. आता हे सगळं झाल्यानंतर त्याच्या पुढं तुम्हाला नोकरी जेव्हा द्यायची वेळ असते तेव्हा तिथं काम येतं. हे सरकारचं काम असतं, हे राज्यकर्त्यांचं काम असतं. आम्ही जे अधिवेशनामध्ये जाऊन तिथं बसतो तिथं तुमची भूमिका ही आम्हाला विरोधात असताना मांडावी लागते. आणि जर आम्ही सत्तेत असेल तर तुम्हाला दिलेला शब्द हा आम्हाला पूर्ण करावा लागतो, धोरण बनवावं लागतं आणि तुम्हाला हाताला काम कसं देता येईल यासाठी आम्हाला तिथं प्रयत्न करावे लागतात. हे आमदाराचं काम तिथं असतं आणि हेच काम तिथं आम्ही करतोय. तुम्ही माझी भाषणं ऐकलीत का नाही मला माहित नाही, जर ऐकली नसतील तर कधीतरी ऐका. मी माझ्या अधिवेशनाच्या वेळेस बरेच जण कविता करतात, भाषण जेव्हा ऐकताना एक भारी भारी कविता करतात. मला असं वाटलं की काय स्टाईल आहे, आपण पण कविता करावी. पण जी गोष्ट जमतच नाही ती जर करायला गेला तर काहीतरी प्रॉब्लेम होतो. ते मला जाणवलं जेव्हा मी पहिल्यांदा कविता ही अधिवेशनामध्ये केली आणि पहिलीच कविता माझी फसली.
त्याच्यानंतर मी ठरवलं कविता वगैरे आपल्याला काय करायचं नाही, बोली भाषेत बोलायचं आणि मुद्द्यावर बोलायचं. पण मुद्द्यावर बोलत असताना कुठल्या मुद्द्यावर बोलायचं, तर युवांना हाताला काम मिळालं पाहिजे, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांची सरकारकडनं स्कॉलरशिप जी वेळेवर दिली जात नाही ती वेळेवर तिथं दिली गेली पाहिजे. उद्या जाऊन ए I, artificial इंटेलिजन्सचं जे मोठं आव्हान या देशात आणि या जगात जे निर्माण होते त्याच्यावर सुद्धा सरकारचं लक्ष आलं पाहिजे. आज ज्या सगळ्या कंपन्या आपल्या महाराष्ट्रात येण्याऐवजी ज्या गुजरातला आणि दुसऱ्या राज्यात तिथं जात आहेत त्याच्यावर खऱ्या अर्थाने आज बोललं गेलं पाहिजे. आज शेतकरी आमचा जो अडचणीत, कष्टकरी अडचणीत, छोटे मोठे व्यावसायिक आज अडचणीत आहेत. तुमचं एखादं दुकान असेल त्या दुकानाला जी लाईट दिली जाते ती दुकानाला लाईट ही साडेनऊ ते दहा रुपयाला दिली जाते, ती जर तीन रुपयाला आपल्याला देता आली. जर छोटे मोठे इंडस्ट्रियलिस्ट असेल, बिझनेसमॅन असेल, त्यांना आज लाईट दहा रुपयाला घ्यावी लागती, ती जर आपण चार रुपयाला करू शकलो तर अजून कंपन्या आपल्या या महाराष्ट्रामध्ये येतील. आणि बॅलन्स डेव्हलपमेंट ज्याला म्हणतो, म्हणजे विदर्भात पण डेव्हलपमेंट झाली पाहिजे, मराठवाड्यात पण डेव्हलपमेंट झाली पाहिजे, पश्चिम महाराष्ट्रात झाली पाहिजे, खानदेशमध्ये झाली पाहिजे, जेणेकरून तुम्ही इथं सर्वजण राहतात. जर नागपूरला तिथं I T hub मोठ्या प्रमाणात आलं तर तुम्हाला सुद्धा नागपूरला जाऊन तिथं काम करता येईल. अशा प्रकारच्या पॉलिसी ह्या तिथं अधिवेशनामध्ये केल्या जाव्यात असं आमच्या सगळ्यांची इच्छा असते. त्यामुळे आम्ही भाषण करत असताना याच्यावरच करत असतो. पण दुर्दैव असं काही लोक जेव्हा आपण आपल्याकडे काम नसतं तर आपण बहुतांश वेळ सोशल मीडियावर घालवतो आणि मग सोशल मीडियावर आपलं मन, लक्ष काही जण विचलित तिथं करत असतात. कुठला तरी वाद निर्माण केला जातो, जाती जातीमध्ये वाद, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण केला जातो. आणि जे आई वडिलांनी आपल्यासाठी स्वप्न बघितलेलं असतं, ज्याच्यासाठी आपण सर्वांनी कष्ट केले असतात, ते सर्व आपण विसरून जातो आणि तिथं आपण मोबाईलच्या त्या सोशल मीडियाच्या मेसेजवर तिथं कुठेतरी भडक भडक भडकवणारे काय गोष्टी करतो आणि त्यामुळे आपलं स्वप्न हे कायमस्वरूपी हे अडचणीत येऊ शकतं. ही भूमिका तुम्ही सर्वांनी तिथं लक्षात घेतली पाहिजे. राजकारणाचं काम जे राजकारणात ते करू द्या, आपण सर्वजण फक्त एकच उद्दिष्ट डोक्यात ठेवायचं, आम्हाला नोकरी मिळाली पाहिजे, आम्हाला काम मिळालं पाहिजे, आम्हाला आमचं स्वप्न महत्वाचं आहे, आम्हाला आमच्या आई वडिलांचं स्वप्न महत्वाचं आहे, एवढीच गोष्ट तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवली पाहिजे. आणि जर उद्या जाऊन कुणीही जर आपल्यात वाद निर्माण करून तुमचा फक्त राजकीय दृष्टिकोनातून फायदा घेत असेल तर कृपा करून त्या व्यक्तीला, त्या विचाराला म्हणायचं आपण आमच्यापासून लांब राहावा. कारण का एकदा जर दंगल झाली, एकदा जर वाद निर्माण झाला, एकदा जर वातावरण दूषित झालं तर विकासाला तिथं कंपन्या येत नसतात. तुम्ही जर बघितलं तर दोन हजार चौदाच्या पूर्वी या महाराष्ट्रामध्ये या देशातली सगळ्यात जास्त डेव्हलपमेंट होत होती.
ज्या जगातल्या ज्या कुठल्या मोठ्या कंपन्या आहेत त्या आपल्या या महाराष्ट्रामध्ये यायला तयार होत्या. पण दोन हजार चौदा पासून महाराष्ट्रातलं राजकारण थोडं बदललं आणि त्याच्यामध्ये द्वेष, वाद, विवाद, दंगल ह्या गोष्टी जेव्हा व्हायला लागतात तेव्हा त्यांची जी इंटेलिजन्स डिपार्टमेंट असतं, जसं प्रत्येक देशाची इथे एक एम्बसी असती, त्या एम्बसीमध्ये एक डिपार्टमेंट असतं जे रिसर्च करत असतात की कुठलं राज्य चांगलं आहे आणि जर एखाद्या राज्यामध्ये वाद निर्माण झाला असेल, तिथं जर सामाजिक व्यवस्था जर योग्य पद्धतीची नसेल तर मग त्यांचं डिपार्टमेंट त्या कंपनीला सांगतं इथं वाद विवाद होतात, इथं कृपा करून तुम्ही येऊ नका. आणि मग केंद्र सरकार मुद्दामून इथल्या काही कंपन्या ह्या दुसऱ्या राज्यात घेऊन जातात. आणि तसं प्रकार गेल्या काही वर्षांत, मी राजकीय भाषण करत नाही, पुराव्यासकट इथं भाषण करत आहेत, गुजरातला मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट जाते. आमच्या सगळ्यांचं एकच मत आहे, सरकार कोणाचंही असो, आमचं असो नाही दुसऱ्याचं असो, आपण कोणासाठी राजकारणात आहोत तर इथं असणाऱ्या मराठी माणसांसाठी, मराठी मुला मुलींसाठी आपण राजकारणात आहोत. त्यामुळे काही झालं तर आपल्या या महाराष्ट्रामध्ये झालं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. आणि म्हणूनच येत्या काळामध्ये आपल्याला अशा प्रकारचे कार्यक्रम जास्तीत जास्त कसे घेता येईल यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करावे लागतील. फक्त मी तुम्हाला एवढंच सांगतो की आपण ज्या शहरामध्ये आहोत, मी काही कार्यकर्त्यांशी बोलत होतो, का रे बाबा काय चाललंय, ते म्हणाले या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात ते काय असतं ते ऑनलाईन गेमिंग का काहीतरी, लॉटरी लॉटरी. मी आयुष्यात लॉटरी कधी खेळलेलो नाही. फक्त लहान असताना महाबळेश्वरला मी गेलो होतो, तिथं स्लॉट मशीन असतात, माहिती का तुम्हाला? ते असं बटन दाबलं की नंबर लागतो आणि नंबर लागल्यावर काहीतरी आपण जिंकतो. बघा ते लहान पोरं खेळतात तिथं, तेवढंच खेळलोय. पण त्याच्यात पण माझे पैसे गेलेले आहेत. मी कधीच त्या सट्टा बाजारात कधी पैसा कमवला नाही, कुणीच कमवत नसतं. हे जे काय आहेत ना, जे सेंटर या आपल्या शहरामध्ये या पवित्र ठिकाणी काही लोकांनी सुरू केलेले आहेत, आपल्याला काय वाटतं की आपण लोन घेतले, खूप पैसा गोळा झालाय, आपल्यावर लोन आहे, आपल्या आईवडिलांवर लोन आहे, तर आपण थोडं शॉर्टकट मारू आणि या गेमिंग हबमध्ये जाऊ आणि तिथे एखादं नशीब आपलं जर चांगलं झालं तर आपण तिथं पैसे कमवू. मी सांगतो या ठिकाणी तुम्हाला कधीही पैसे मिळणार नाही, ही इलिगल गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही जर तिथं रम्मी खेळत असाल मोबाईलवर, नाही तर अजून कुठला गेम खेळत असाल तर कृपा करून त्याच्यापेक्षा तुम्ही लांब राहा. या इतक्या मोठ्या कंपन्यात, या इतक्या मोठ्या कंपन्या, त्या कंपन्या याच्यासाठीच मोठ्या झाल्यात की जो माणूस त्याच्यावर खेळतो तो कधी नफ्यात नसतो, फक्त कंपनीच नफ्यात असते आणि याच्यावर फक्त सुपरफिशियली तर तुम्हाला कुठं ते दाखवण्याचा प्रयत्न तिथं केला जातो. त्यामुळे त्या गोष्टीपासून कृपा करून आपण सर्वजण तिथं लांब राहावं अशी विनंती इथं करतो. त्याच्याच बरोबर आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये जे बदल होत आहेत याचा एक अभ्यास तुम्ही सर्वांनी तिथं केला पाहिजे. ठीक आहे, तुम्ही डिप्लोमा झाला असेल, कॉमर्स झाला असेल, पण जेव्हा तुम्ही इंटरनेटचा वापर करता तुम्ही थोडासा अभ्यास करा की आज आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये काय बदल होतोय.
तुम्ही चौदाच्या आधी नाही तर तेराच्या आधी नाही तर बाराच्या आधी दर दहा वर्षाला चाळीस टक्के जॉब्स ही इररेलेव्हंट होत होते. जसं तुम्ही हायवेवर गेला असाल, हायवेवर पूर्वी टोल नाके होते. टोल नाक्याचे जे ते बॅरिकेड्स असतात ते काढायला पूर्वी माणसं असायची. एका टोल नाक्यावर शंभर लोक लागायची एका शिफ्टला, तीन शिफ्टला. आज जर तुम्ही त्याच टोल नाक्यावर गेला तिथं फक्त पाच ते दहा लोक असतात. एक तर तुम्हाला त्या गाडीला फास्टॅग दिले, त्यामुळे तिथं गेल्या गेल्या आयओटीच्या मदतीने रीड केलं जातं आणि लगेच तो जो बॅरिकेड आहे तो उघडतो. त्याच्याच बरोबर तिथं बॅरिकेड ऑटोमायझेशन झालेलं आहे, कॅमेरा तिथं लावलेले आहेत, तिथं गाडीचा जो नंबर प्लेटचा फोटो काढला जातो, त्याच्यावरनं अंदाज घेतला जातो मालक कोण आणि त्या पद्धतीने तिथं ते काम होतं. म्हणजे शंभर लोकांना जिथं काम मिळत होतं आज दहा लोक तिथं काम करतात. अशा पद्धतीने दोन हजार बाराच्या आधी दर दहा वर्षाला चाळीस टक्के जॉब हे इररेलेव्हंट होत होते. पण नवीन संध्या तिथं केल्या दिल्या जात होत्या. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स आल्यानंतर एका एका वर्षामध्ये चाळीस चाळीस टक्के जॉब तिथं दुर्दैवाने जायला लागलेले आहेत. इतकं घातक झालंय. इथं काही पत्रकार बसलेत, पूर्वी पत्रकार बातम्या लिहित होतं, आज पत्रकार बातम्या लिहितात पण त्याचं प्रमाण आता कमी होत चाललंय. आणि त्याच्यात चॅट जीटीपी वगैरे हे जे काही सॉफ्टवेअर आहेत ज्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे ते मोठ्या प्रमाणात आज बातम्या करतात. I T सेक्टरमध्ये पूर्वी इनिशियल जे जॉब्स असतात ना ते एंट्री लेवलचे जॉब्स असतात, ते कोडिंग असतात, नाहीतर ते क्रॉस व्हेरिफिकेशन असतं ज्याला आपण चेकिंग म्हणतो. आज तेच जॉब जे आहेत जे एंट्री लेवलचे आहेत तेच जॉब आता कोण करतं तर मशीन करतं. एक मशीन बारा ते पंधरा लोकांचं काम करतं. आणि म्हणून आज या जगामध्ये जे चाललंय, तुम्ही जर टीव्हीवर बघाल, मायक्रोसॉफ्टली बारा हजार लोक काढली, त्यानंतर तुम्ही इन्फोसिसली पंधरा हजार लोक काढली. ह्या सगळ्या बातम्या आपल्याला तिथं दिसतात. त्यात पण आपण जर मॅन्युफॅक्चरिंगच्या बाबतीत बोललं तिथं आयओटीच्या मदतीने रोबोटिक्सच्या माध्यमातून खूप मोठे बदल होत आहेत. म्हणूनच तुम्ही जर बघितलं तर आम्ही सातत्याने हेच बोलतो. आता तुम्ही ग्रॅज्युएट झालात, तुम्ही जर दोन तीन वर्ष तुम्हाला जॉब नाही मिळाला तर मग चौथ्या वर्षी तुम्ही इंटरव्ह्यूला गेल्यानंतर इंटरव्ह्यू घेणारा माणूस म्हणतो, अरे तीन वर्ष काय करत होतास? त्याला उत्तर नसतं, त्यात तुमची चूक नाही, पण तरी तुम्हाला उत्तर नसतं. आणि मग तो जो विचारणारा म्हणतो, अरे तुला जर तीन वर्ष काम नाही मिळालं तर मग आम्ही कशाला देऊ तुला काम? अनफॉर्च्युनेटली ह्या गोष्टी होऊ शकतात. म्हणून आम्ही सातत्याने बोलतो. आज जर एखादी इन्व्हेस्टमेंट केली, जसं की एखादं घर बांधायचं असेल, ते बांधायला आपण जेव्हा घेतलो तर लगेच दुसऱ्या दिवशी आपण घरात राहायला जात नाही. घर बांधावं लागतं, पाया बांधावा लागतो, भिंती बांधाव्या लागतात, रूफ करावं लागतं, फर्निचर करावं लागतं. एक वर्ष घर बांधल्यानंतर राहायला जातात. तसंच फॅक्टरीच आहे. एखादा निर्णय घेतला की ह्या महाराष्ट्रामध्ये एक लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट तिथं होणार, पण ती इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी जागा मिळणं, त्यानंतर तिथं सिव्हिल कन्स्ट्रक्शन होणं, सिव्हिल कन्स्ट्रक्शन जेव्हा केलं जातं तिथं टिप्परवाल्यांना काम मिळतं, तिथं लेबरवाल्यांना अनऑर्गनाइज सेक्टरचे जे मुलं मुली आहेत, जे डिप्लोमा होल्डर आहेत त्यांना तिथं काम मिळतं. आणि तिथं जेव्हा मोठ्या प्रमाणात अनऑर्गनाइज सेक्टरचे पब्लिक नाही तर लेबर तिथं येतं, बाहेर चहाच्या टपऱ्या असतात, रिक्षा असतात, राहण्याची व्यवस्था असते. आणि मग जसं प्लांट तो वर येतो, जेव्हा मशिनरी टाकायची सुरुवात होते तिथे इंजिनिअरिंगचं काम येतं. मग इंजिनिअरिंग लोकांना तिथं कामाला संधी दिली जाते आणि मग ते इंजिनिअरिंग काम लागल्यानंतर जेव्हा कंप्लीट होतो प्रोजेक्ट, मग तिथं नोकऱ्या दिल्या जातात आणि नोकऱ्या या भूमिपुत्रालाच दिल्या गेल्या पाहिजे अशी भूमिका तिथं आम्ही सर्वजण मांडत असतो. आणि मग तिथं तुम्हाला काम म्हणजे हे सगळं व्हायला तीन ते चार वर्ष लागतात. म्हणून आम्ही जे म्हणतोय ना, मी सारखं जे अधिवेशनामध्ये म्हणत असतो, आज काय इन्व्हेस्टमेंट आली ती सांगा. हे लोक एफडीआय बद्दल बोलतात, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणजे कसं, पूर्वीपासून मुंबईचा आणि महाराष्ट्राचा विकास हा देशात सगळ्यात जास्त झाल्यामुळे सगळ्यात जास्त हेड ऑफिसेस कुठं असतील तर आपल्या मुंबईमध्ये आहेत. त्यामुळे जेव्हा बजाजमध्ये एफडीआय येते, जेव्हा आपण बातम्या ऐकतो ना, जेव्हा करार केले जातात तेव्हा असं दाखवलं जाते की बघा एक लाख कोटीचा करार हा बजाज बरोबर झाला. अरे पण बजाजमध्ये तो पैसा आल्यानंतर बजाज महाराष्ट्रामध्येच इन्व्हेस्टमेंट करता असं नाही, तो पैसा हा दुसऱ्या राज्यात जाऊ शकतो. त्यामुळे एफडीआय वर बोलून चालणार नाही. खरी इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये किती आली हे बघणं जास्त महत्वाचं आहे आणि ती इन्व्हेस्टमेंट आल्यानंतर तुम्हाला चार वर्षानंतर तिथं काम मिळू शकतं. त्यामुळे आम्ही राज्यकर्ते म्हणून आणि मी तुमचा एक प्रतिनिधी म्हणून सातत्याने तुमच्या वतीने हाच मुद्दा तिथं मांडत जाणार आहे की आमच्या भूमिपुत्रांना तुम्ही काम कधी देणार आणि बॅलन्स डेव्हलपमेंट ही या भागाची कशी जास्तीत जास्त आपल्याला करता येईल ही भूमिका येत्या काळामध्ये आम्ही सर्वजण तिथं घेऊ. तसंच आम्ही नागपूरचे पण मुद्दे अनेक वेळा तिथं घेतलेले आहेत. नागपूर हे मोठं हब झालेलं आहे, पण इन्व्हेस्टमेंट ज्या पद्धतीने तिथं यायला पाहिजे त्या इन्व्हेस्टमेंट तिथं येत नाहीत. मध्ये एक विमानाची कंपनी येणार होती, एक विमान बनवायला करीबन एक दोन हजार लोक लागतात आणि दरवर्षी जर दहा विमानं बनवली जाणार असतील तर पंधरा हजार लोकांना नोकरी इथं एअरबसच्या माध्यमातून आपल्या नागपूरला मिळणार होती आणि तोच प्रोजेक्ट हा महाराष्ट्राच्या बाहेर गेला. त्यामुळे हे जे प्रोजेक्ट बाहेर जातात याचा अभ्यास हा आपण सर्वांनी केला पाहिजे. कारण आम्ही जेव्हा बोलतो एका लेवलपर्यंत तो आवाज पुढे जात असतो, पण तुम्ही जेव्हा लिहायला लागाल कोणाच्या बाजूने लिहू नका, पण तुम्ही तुमच्या युवांच्या बाजूने लिहायला काय हरकत आहे, पक्षाच्या बाजूने लिहू नका, पण तुमची जी इच्छा आहे ती व्यक्त करणं अतिशय तिथं महत्वाचं आहे आणि ते तुम्ही जेव्हा करायला लागाल तेव्हाच कुठेतरी मला असं वाटतं की बदल होईल. त्यामुळे तुम्ही तुमच्या बाबतीत लक्ष द्या. ज्या काही छोट्या मोठ्या खराब सवयी असतात, जसं गॅम्बलिंग मी म्हणालो, रम्मीसारखा खेळ असेल, त्याच्याच बरोबर व्यसन असेल, ह्या सगळ्या गोष्टी. कारण होतं असं, आपण नैराश्यमध्ये जेव्हा जातो, आपण जेव्हा कुठेतरी नेगेटिव्हिटीमध्ये जातो, डिप्रेशनमध्ये जातो, तर त्याच्यापासून म्हणजे त्या डिप्रेशन पासून लपण्यासाठी आपण बाटलीची मदत घेतो, नाही तर दारूची मदत घेतो, अजून दुसरं कुठला नशा असतो तो तिथं मोठ्या प्रमाणात करतो आणि आपल्याला असं वाटतं की आपण सगळ्या गोष्टी विसरून गेलो. कृपा करून आपण कुठलीही गोष्ट विसरत नसतो, कारण का आपल्याला ती गोष्ट सोडत नाही, कारण दुसऱ्या दिवशी हा दिवस तर होणारच आहे. त्यामुळे उगाच कशाच्या नादी लागण्यापेक्षा आपण काय नवीन करता येईल असे जेवढे जास्त कॅम्प्स या भागामध्ये होतील, नागपूरमध्ये होतील, नागपूर लांब असलं तरी तिथं जाऊन तुम्ही प्रयत्न करणं सोडू नका.
प्रयत्न जर तुम्ही करत राहिला तर तुम्हाला संधी मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्याच बरोबर जर तुम्हाला नोकरी करता नाही आली तर छोटा मोठा व्यवसाय नक्कीच तुम्ही करू शकता. जर आयडिया चांगली असेल तर तुम्हाला कुणीही सपोर्ट करू शकतं. त्यामुळे जर तुम्ही मुलं म्हणून, मुली म्हणून, मित्रपरिवार म्हणून एकत्रित येऊन एखादा व्यवसाय तुम्ही केला तर कदाचित तो व्यवसाय मोठा होऊ शकतो. त्यामुळे या बाबतीत थोडंसं लक्ष तिथं तुम्ही सर्वांनी दिलं पाहिजे. त्यामुळे ह्या नकारात्मक ज्या गोष्टी आहेत त्याच्यापेक्षा कृपा करून दूर राहा. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, शेतकरी आज या राज्यामध्ये दिवसाला आठ आत्महत्या करतोय, पण त्याच्याच बरोबर आज युवा या महाराष्ट्रामध्ये दिवसाला सात आत्महत्या युवांच्या तिथं होत आहेत. आणि त्यात त्याचं प्रमुख कारण आहे डिप्रेशन, फ्रस्ट्रेशन. त्यामुळे तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला बावीस पंचवीस वर्ष जपलंय. का जपलंय? त्यांचं अर्धवट राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जपलेलं आहे, तुम्हाला मोठं केलेलं आहे. आणि त्याच्यात तुम्ही क्षणात एखादा निर्णय घेतला, जर तुमचं तुम्ही लाईफ संपवण्याचा विचार तिथं केला आणि जर तो निर्णय घेतला तर तुम्ही कधीतरी विचार तुमचा करत नसाल तर तुमच्या आई वडिलांचा विचार तुम्ही सर्वांनी केला पाहिजे. त्यामुळे हे अशा प्रकारचे शॉर्टकट आणि हे डिप्रेशन आणि सुसाईड जर कोणाच्या डोक्यामध्ये तसे विचार येत असतील ते विचार करून चालणार नाही. तुमच्या क्षमता आहे हो, तुम्ही भविष्य आहे. सहासष्ट टक्के लोक तुम्ही आहात, तुमच्यात क्षमता आहे, तुमच्यात ताकद आहे. फक्त काय पाहिजे तर संधीचं सोनं तुम्ही सर्वांनी केलं पाहिजे आणि ती संधी या व्यासपीठावर तुम्हाला सर्वांना दिली जाते. त्यामुळे तुमच्यात ती धमक असल्यामुळे तुमच्यातल्या अनेक लोकांना आज नोकरी लागेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. पण काही लोकांना जर आज नोकरी लागत नसेल तर कृपा करून टेन्शन घेऊ नका. असे अजून जास्त कार्यक्रम आपल्याला कसे घेता येईल या बाबतीत आपण नक्कीच तिथं विचार करू. त्यामुळे आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात आणि तुम्ही सकारात्मक दृष्टिकोनातून त्या ठिकाणी दुनिया लाईफकडे बघत असताल आहात, त्यासाठी मी आपल्या सर्वांचे अभिनंदन करतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात संधी ही त्या ठिकाणी असणार आहे, त्यामुळे त्या बाबतीत सुद्धा तुम्ही सगळ्यांनी विचार करावा. जे शॉर्ट कोर्सेस असतात ते सुद्धा तुम्ही तुमच्या जो कुठला डिग्री तुम्ही तिथे घेतलेली आहे त्या डिग्री बरोबर शॉर्ट कोर्सेस सुद्धा घेण्याचा विचार हा आपण सर्वांनी तिथे करावा. आणि मी परत देशमुख साहेबांचं अभिनंदन करतो. एक चांगला उपक्रम तुम्ही इथं घेतलेला आहे. आमच्या शशिकांत शिंदे साहेबांनी सुद्धा आम्हाला सांगितलं येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात असे रोजगार मिळावे या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्याला कसे घेता येईल याचं भूमिका त्यांनी तिथं मांडलेली आहे. आणि मी शब्द देतो येत्या काळामध्ये नक्कीच आपण वेगळ्या वेगळ्या माध्यमातून या युवांचे, विद्यार्थ्यांचे प्रश्न हे वेगळ्या वेगळ्या व्यासपीठावर तिथं मांडत राहू आणि तुम्हाला संधी कशी मिळेल आणि ती मिळेल आणि देण्यासाठी जे काय करायचं असेल ते आम्ही सर्वजण करू असा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. पण तुमच्या भावी आयुष्यासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. तुमच्या आई वडिलांच्या समोर, त्यांच्या कष्टासमोर मी स्वतः नतमस्तक होतो. आणि तुम्ही जे प्रयत्न आणि कष्ट करत आहात आणि तुम्ही जो सकारात्मक आहात, तुम्ही आपल्या जीवनामध्ये जे पॉझिटिव्ह आहात म्हणूनच तुम्ही इथं आलात आणि ती स्टेप तुम्ही सर्वांनी घेतली, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन करतो. भविष्य हे तुमचं आहे, त्यासाठी फक्त आपल्या सर्वांना प्रयत्न लढावे लागतील आणि शंभर टक्के तुम्हाला यश आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय युवा.